लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित कृष्णा आयुर्वेदिक hospital and research centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
लिव्हरच्या कोणत्याही समस्या असोत, उपचार घेण्यास विलंब करू नका. आजच संपर्क करा कृष्णा आयुर्वेदिक hospital and research centre. Phone number 7028612340, Ghosarwad, ता. शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
खानापूर शहर भुईकोट प्रकारातील किल्ल्यामध्ये वसलं असून किल्ल्याच्या तटबंदीमध्ये 9 बुरुजांची रचना केली आहे. यापैकी गणेश बुरुज हा सध्या सुस्थितीत असलेला एकमेव बुरुज आहे. या ऐतिहासिक बुरुजाची होत असलेली दुरावस्था लक्षात घेऊन बुरुजाचं सुशोभीकरण व देखभालीसाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या बुरुजाच्या 306 चौरस मीटर क्षेत्र जागेचं हस्तांतरण खानापूर नगरपंचायतीकडे केलं. या संदर्भात स्वतंत्र हस्तांतरण आदेश निर्गमित करण्यात आले असून तो खानापूर नगरपंचायतीचे प्रभारी मुख्याधिकारी वैभव हजारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. यावेळी तहसीलदार अमोल कुंभार, नगर परिषद प्रशासन विभागाचे सह आयुक्त दत्तात्रय लांघे आदी उपस्थित होते. बुरुजाचं हस्तांतरण केल्यामुळे त्याचं सुशोभीकरण होऊन खानापूरच्या ऐतिहासिक वैभवात भर पडणार आहे. तसेच नियमित देखभाल दुरुस्तीमुळे या ऐतिहासिक ठेव्याचं चांगल्या प्रकारे जतन होण्यास मदत होणार आहे. महादेव डोंगर रांगेत पठारावर स्थित खानापूर शहर हे भुईकोट प्रकारातील किल्ल्यामध्ये वसलं. गडाची तटबंदी जवळपास 30 ते 40 फूट उंचीची होती. यामध्ये खालील 30 फुटांचा दगडी तट व वरील 5 ते 10 फुटाची तटबंदी मातीची होती. ही माती घाणीत मळलेली व चुना राख यांचं मिश्रण असलेली असल्याने दगडासारखी कठीण आहे. या तटबंदीमध्ये 9 बुरुजांची रचना केली होती. यापैकी सध्या सुस्थितीत एकमेव गणेश बुरुज आहे. या बुरुजाच्या शेजारी गावची वेस असून त्यावर सन 1119चा उल्लेख आहे. तसेच गणेश बुरुजावर गणपतीची मूर्ती कोरली असून अजून 1 ते 2 चिन्ह आढळून येतात. त्यामुळे या बुरुजाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन या पुरातन ठेव्याचं जतन होण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या बुरुजाचं हस्तांतरण खानापूर नगरपंचायतीकडे केलं. सिटी सर्वे नंबर 930, एकूण क्षेत्र 607.50 चौरस मीटरपैकी 306 चौरस मीटर क्षेत्र जागा जुने पुरातन बुरुज सुशोभीकरण व देखभाल दुरुस्तीसाठी मुख्याधिकारी खानापूर नगरपंचायत यांना महसूलमुक्त किमतीने अटी व शर्तींच्या अधीन राहून हस्तांतरण करण्यात आले.
त्यानुसार शासनाच्या जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय जमिनीचे हस्तांतरण करता येणार नाही. जमिनीचा ताबा दिल्यानंतर जागेवर अतिक्रमण होऊ नये याची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. या जमिनीवरील गौण खनिज स्वामित्व धनावरील अधिकारी शासनाने राखून ठेवलेल. गौण खनिज उत्खनन व वाहतूक करण्यापूर्वी सक्षम अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणं बंधनकारक राहील. मोकळ्या जागेवर झाडे लावावीत असं आदेशात म्हटलंय.